नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. युवा सेनेच्या शाखेचे ऋतुराज क्षीरसागर यांच्या हस्ते उद्घाटन. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील कुंभारी बागेवाडी जत या ठिकाणी युवा सेनेच्या शाखेचे उद्घाटन युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवासेना कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख मिलिंद कदम, सचिन कांबळे, रोहन कदम, युवासेना तालुका प्रमुख सचिन मदने व युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर म्हणाले की, विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना जनतेच्या हिताचे अनेक निर्णय घेतले असून लाडकी बहीण योजनेमुळे अनेक महिला भगिनी यांना फायदा झाला. शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी युवासेना कायम अग्रभागी राहील, असे ऋतुराज क्षीरसागर म्हणाले. यावेळी बोलताना युवासेनेचे तालुका प्रमुख सचिन मदने म्हणाले की, शिवसेनेचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी नेहमीच युवासेना अग्रभागी राहील व शासनाची योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी युवासेना महत्त्वाची भूमिका बजावेल. आगामी काळात गाव तिथे शाखा ही युवासेना संकल्प राबवणार असल्याचे युवा सेनेचे तालुका प्रमुख सचिन मदने म्हणाले.